आणि एका फोनवर तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि खरोखर म्हणजे आभार व्यक्त करायला शब्द नाही, इतकी माझ्यासाठी तुम्ही लोक सगळे मोलाचे आहात. तर मंडळी, या इफको कंपनीच्या तूर पीक परिसंवाद आणि तूर पीक पाहणी या कार्यक्रमासाठी पुन्हा एकदा मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. मंडळी, दिवसेंदिवस शेती करणं ही सोपी राहिली नाही. एक 8-10 वर्षाचा जर काळ पाहतो म्हटलं तर प्रत्येक वर्ष हे आपणासाठी कटकटीचं आणि संकटाचं आणि अडचणीचंच येत आहे. त्याच्यातून मार्ग काढत आपण जाण्याचा प्रयत्न करतो. मगाशी जसं शिवभाऊनी सांगितलं की 300 रुपये 500 रुपये आम्ही शेतकरी देऊ शकतो, खरोखर शिवभाऊ, कारण शेतकऱ्याची छाती मोजणारा टेप अजूनही जगात पैदा झाला नाही आणि पुढेही होणार नाही, इतकी त्या शेतकऱ्याची किंमत आहे. कारण हे जे संकट आहे सर आमच्या शेतीमधले, मी लहानपणापासून पाहत आहे, शेतकरी हा कर्जातच जन्मत आहे आणि कर्जातच मरत आहे, हिशोब लागूनच राहिला नाही. आज व्यापारी जर असेल, त्याच्या जर व्यापारात घाटा आला तर तो त्याचा व्यापार बंद करून टाकेल, काही करेल, परंतु शेतकऱ्यांनी आपला धंदा बंद केला नाही आणि करणार पण नाही. आणि मला तरी असं वाटते की इतके संकट झेलून सुद्धा त्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंदच असतो. इतका आपला शेतकऱ्याची छाती खरंच खूप मोठी आहे. माझं घर पूर्ण माझी बायको धर्मपत्नी सांभाळते, त्याच्यामुळे मला घरचे लोड नाही, त्याच्यामुळे 24 तास माझा शेतीचा चालू राहत आहे. तर ह्या तुरीमध्ये जर पाहतो म्हटलं तर याला बियाण्याचा खूप मोठा खर्च नाही. शॉर्टकटमध्ये सांगायचं झाल्यास सुरुवातीला मी याची नांगरणी केली. नांगरणी केल्यानंतर 7 फूट अंतरावर बेड तयार केले. की बरेचदा काय होतं, आपण वेळेवर बेड करतो जून महिन्याच्या पहिल्या हप्त्यात आणि लगेच आपण लावून करतो. बेड राहते नरम, त्याच्यामुळं काळजी घ्या. बेडवर कोणतंही पीक लावताना 1 ते 1.5 महिन्या अगोदर बेड तयार झाले पाहिजे. म्हणजे ते हवेनं वातावरणानं बेड करताना टोंगळभर राहते आणि मग नंतर 1 फुटाचेच बेड आपल्याला दिसते, दबल्या जाते. तशा बेडवर लावून चांगले. तर 7 फुटाचे बेड केले. अंतराची निवड 7 फूट का केली? कारण झाडाची संख्या ही शेतामध्ये भरपूर राहिली पाहिजे. जास्त रिस्क घ्यायची नको शेतीमध्ये, कारण आता जास्त रिस्क घेण्याचे दिवस शेतीत राहिले नाही. कमीत कमी खर्च, झाडाची संख्या सुद्धा चांगली राहिली पाहिजे. कारण मी जर 10 फुटावर इथे तूर लावली असती तर माझी झाडाची संख्या हे 1.5 पटीनं कमी झाली असती. 7 फुटावर म्हणजे 1.5 पटीनं संख्या वाढली, कारण भुयारी आहे, निसर्ग आहे, पाणी पाऊस आहे, म्हणून ही 7 फुटाची निवड. त्याच्यानंतर इथे मी उत्तर दक्षिण बेड पाडलेले आहे आणि तास जे आहे उत्तर दक्षिण आहे. हे सगळ्यात महत्वाचं आहे, थोडं लक्ष देऊन ऐका. कारण उत्तर दक्षिण आज तुम्ही जर पाहतो म्हटलं, हे सरळ माझं जे तास आहे, सूर्य हा असं समजून चालला की दिवाळीच्या पिरियड पासून जेव्हा तूर आपली शौर्यावर वगैरे सुटते तेव्हापासून सूर्याचं हे दक्षिणायन चालू होते, म्हणजे इकडून आग्नेय दिशेने उगवतो आणि असा जातो. त्यावेळेस काय होते की असे जर आपण लावण केलेली आहे तर याच्यात तिकडूनही सूर्यप्रकाश मिळते, इकडूनही सूर्यप्रकाश मिळते, झाडाच्या चारही बाजूने सूर्यप्रकाश मिळते, झाड चांगलं डेव्हलप होते. आता जर समजा आपण अशी उगवती लागवड केली असती तर सूर्य हा इकडून निघतो आणि इकडल्या बाजूने मिळाला असता सूर्यप्रकाश, बुडताना तिकडल्या बाजूने मिळाला असता, इकडली बाजू जी आहे ही सावलीतच राहिली असते. आणि तुम्ही बरेचदा पहा, पूर्व पश्चिममध्ये जी काही पूर्व पश्चिम आपली लागवड राहते, एक बाजू इकडल्या साईडची डेव्हलप होत नाही, त्याला माल कमी राहतो. आजही तुम्ही तुमच्या शेतामध्ये जाऊन बघा. म्हणून तुरीची लागवड करताना त्याला चांगला सूर्यप्रकाश मिळाला पाहिजे, याच्यासाठी उत्तर दक्षिण मी या शेताची लागवडीचा निर्णय घेतला. आज जर पाहतो म्हटलं हे असं लांब शेत आहे माझं पूर्व पश्चिम, पण थोडा त्रास झाला तरी चालन, या पद्धतीने लागवड केली. त्याच्यानंतर वाणाची निवड, आज वाणाची निवड सुद्धा महत्वाची आहे, कारण शुद्ध बीजापोटी फळ रसाळ गोमटी. आपल्या भागामध्ये जर पाहतो म्हटलं, आचार्य साहेब या ना इकडे बसा ना, या ना इकडे, तर आपल्या भागात जर पाहतो म्हटलं तर मंडळी मोस्टली 70-80% पर्यंत किंवा 90% पर्यंत अंकुरच्या चारूच्या वाणाचीच लागवड केल्या जाते. कारण का लागवड केल्या जाते की अंकुरचं चारुवान हे सर्व वातावरणाला सूट झालेलं आहे, व जे आपल्या जमिनी आहे याला सूट झालेलं आहे, पाऊसमान जे आपल्या भागातला याला सूट झालेला आहे, त्याच्यामुळे मी ह्या चारुवानाची निवड केली. त्याच्यानंतर लागवड करताना इथे तुम्हाला लक्षात आलं असेल की एका ठिकाणी एक झाड, दोन झाड, कुठं कुठं तीन झाड दिसते. एका ठिकाणी जर आपण एक झाड लावलं तर जे काही आपण खतं देतो, जे काही जमिनीत ताकद आहे ती एका झाडाला भेटते आणि ते झाड चांगलं डेव्हलप होते. आणि जे काही मग धुयारी वगैरे पडतात किंवा पाऊस पाणी कमी जास्त होतात, त्याच्या वातावरणाचा बदल होतो, त्याच्यामध्ये त्या वाणाला त्या झाडाला मार बसत नाही. आणि इथंच आपली तुरीच्या उत्पादनामध्ये कमी जे होऊन राहिलं, इथंच चूक होऊन राहिली असं मला म्हणावं असं वाटते. कारण तूर म्हटलं की बरेचदा आपण एक वेळ दुकानातलं बियाणं घेतो आणि मग घरचं चालू राहते, आणि ते चांगलं पण आहे, कारण याच्यामध्ये तुरीत हायब्रिड नसते, फुलाले फुल घासत नाही, नरमादीचा विषय नसते, सिलेक्शन सुधारित व्हेरायटी आहे. तर त्याच्यात काय होते, घरचंच बी राहते आणि घरच्या बियाण्याला मोल नाही म्हणतो, अशासारखं 10 बिया, 15 बिया, 20 बिया असे गुच्छेच्या गुच्छे आपण टाकून देतो. ज्यावेळेस ते निघते तूर त्यावेळेस पाहायला खूप छान वाटते, गुच्छ गुच्छ दिसते. परंतु जसं जसं झाड मोठं होते त्यावेळेस मग त्या झाडाला पाहिजे असं अन्न मिळत नाही आणि उदबत्तीच्या काडीसारखं ते झाड राहते, बारीक असं बोटासारखं ते झाड राहते आणि वातावरणाला ते बळी पडते, उत्पादन कमी येते. म्हणून मंडळी इथे लागवड करताना बायांना तीन चार तीन चार दाणे सांगितले आणि नंतर मग जिथं कुठं जास्त दिसेल तर निंदाच्या वेळेस एक दोन एक दोन मिरवून घेतले, अशा पद्धतीनं ते झाड. हे एक एक गोष्ट तुम्ही कान देऊ नका, कारण हे तूर पिकच आपल्याला वाचू शकते, तूर पिकच आपल्याला हे सुखी समाधानी ठेवू शकते. बाकी पिकामध्ये आता हिशोब लागला नाही, कारण कितीही जरी सरकारनं आयात केली तरी ती डाळ आपल्याला चांगली लागत नाही, ते आपण खात नाही. खा लागेल आपल्या भारतातलीच तूर. आणि तूर असा विषय आहे की सरसकट सर्वांना नियोजन करणं पण सोपं नाही आहे. जे आता तुम्ही लोक इथं आलेल्या, तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती पडल्या, तुम्ही पिकवा, पण सरसकट लोकांना अजूनही बऱ्याच दूर ते तंत्रज्ञान गेलेलं आहे, बऱ्याच लोकांना ते माहिती नाही. त्याच्यानंतर याच्यामध्ये लागवडी झाली, नंतर एक महिन्याची जेव्हा तूर झाली तेव्हा शेंडे कापणी केली. आता बरेचदा काय होतं की शेंडे कापणी म्हटलं की कशाला शेंडे कापायचे बुवा. एक शेतकरी तुम्ही असं म्हणाला की सर शेंडे कापा, ते म्हणे बा आपण झाडाचा शेंडा कापला देव आपला शेंडा कापते, म्हणजे नुकसान करते. परंतु तसं नाही, कारण हा निसर्ग आहे. झाडाचा शेंडा कापला म्हणजे त्याला फुटवे जास्त येते, हा निसर्ग नियम आहे. म्हणून की नाही एक महिन्यानं पहिली कापणी केली आणि दुसरी कापणी तिथून पुन्हा एक महिन्यानं केली, दोन कापण्या झाल्या. रासायनिक खताचा जो डोस आहे तो सुरुवातीला एक महिन्याने रासायनिक खताचा डोस दिला, कारण पीक बाल्यावस्थेत असताना बरेचदा आपण काय करतो, सुरुवातीला खत देऊन टाकतो, ते झाडाला पुढे जास्त मानवत नाही. म्हणून एक महिन्यानी किंवा 40 दिवसांनी आपण खताचा पहिला डोस द्यायचा आहे, जो पुढे टिकला पाहिजे. तर ते खत देताना मी इफको कंपनीचं 10-26-26 आणि सोबत भूमिशक्ती भूमी बायोटेकचं आणि सोबत कोसामिल सल्फर हे त्या जमिनीतून दिलं. त्याच्यानंतर दुसरा जो डोस आहे की जेव्हा आपल्या सोयाबीन काढणं कापणं चालू झाल्या, सोयाबीन कापल्या त्यावेळेस त्याला तो डोस दिला आणि हाच खरा टर्निंग पॉईंट ठरला माझ्या तुरीमध्ये आणि तुमच्या सुद्धा उत्पादनामध्ये. जे काही बागायती शेती आहे तर तुरीच्या उत्पादनात माझ्या अभ्यासानुसार 31 वर्षाच्या काळात मला असं वाटते की जर तूर उत्पादन चांगलं घ्यायचं असेल तर सोयाबीन निघते त्या पिरियडला, म्हणजे शेवरा जेव्हा निघते त्यावेळेस जर आपण त्या तुरीला खत दिलं, खतही देताना एक तर खत असं देण्यापेक्षा मला असं वाटतं पिकाच्या वाढीसाठी 16 अन्नमूलद्रव्याची आवश्यकता असते, त्याच्या 4 वातावरणातून भेटते आणि जे काही आपल्याला 12 अन्नमूलद्रव्य आहे ना ते आपल्याला जमिनीतून द्यायचं आहे. म्हणजे जसं मी 10-26-26 दिलं म्हणजे नत्र सुरुवात पालाशाला, कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर हे सुद्धा आपण त्याच्यातून दिलं, दुय्यम अन्नद्रव्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्याच्या भूमिशक्ती आहे त्याच्यात zinc boron molybdenum manganese copper ferrous हे सूक्ष्म अन्नद्रव्य जमिनीत दिलं. म्हणजे सर्वांगीण विकास होण्यासाठी जसं आपण भाजी करतो, सर्व जर घटक बरोबर पडले भाजी चांगली लागते, नाहीतर भाजीला चव राहते, अशासारखं. तर तो डोस दिल्यामुळं काय झालं की तुरीला आता समजून चला तो डोस झाला आपला ऑक्टोबर महिन्यामध्ये, नोव्हेंबर डिसेंबर 2 महिने, पुढचा महिना जानेवारी कापणीचा, तर 3 महिन्यापर्यंत त्या खताची ताकद आता टिकत राहणार आहे आणि त्याच्यामुळे हे पीक आपल्याला इथं असं दिसते आहे. म्हणून खत, अन्नद्रव्य खत हे द्याच लागणार आहे आपल्याला त्या पिरियडला. तर ज्यांची कोरडवाहू शेती आहे त्यांनी जेव्हा पाऊस जातो बा आपला पोळा आणि पाऊस झाला भोळा म्हणतो, तर तो पावसाचा अंदाज घेऊन आपण जर खत दिलं तर ते एक फायदा होते. त्याच्यानंतर आहे आता फवारणीचा विषय. सर्व गोष्टी झाल्या, आता आला फवारणी. मंडळी, फवारणी करताना म्हणजे प्रत्येक जण आपापलं प्लॅनिंग करत राहतो, कोणी कोण्या क्षेत्रात असू द्या, कोणी राजकारणाच्या क्षेत्रामध्ये आपली सीट पडली नाही पाहिजे त्याच्यामुळे प्लॅनिंग करत राहते. तसंच माझ्या वावरातली माझी तुरीची सीट पडली नाही पाहिजे म्हणून मी अगोदरच त्या तयारीत राहिलो, अगोदरच त्या हिशोबात राहिलो. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी मी केल्या आणि मग म्हटलं आता सगळं झाड बनलं, फुटवे आले, फुला शेवऱ्यावर तूर सुटली आणि त्यावेळेस मग जे आपले पानं गुंडाळणाऱ्या अळी असते तर ते त्याच्यासाठी मी गॅस पॉयझन आणि 12-61-0 आणि एक डोंगल बेस्ट ॲग्रोचं हे त्याच्यावर फवारणी केली, फुटवे चांगले आले पाहिजे. आणि तिथून मग 15-20 दिवसाचा काळ गेल्यावर तूर हे 15-20% फुलावर सुटले आणि तेव्हापासून जे 4 फवारे म्हणजे 8 चूक 32, 8-8 दिवसांनाच फवारे घेतले.
25% फुल असताना टेबूज नावाचं सुमिल कंपनीचं बुरशीनाशक घेतलं. त्याच्यासोबत इमामॅक्टिन, थोडीफार अळी होती त्या यावेळेस, अळीचा असा काही खूप मोठा विषय नव्हता, तर ते घेतलं आणि विटागोल्ड नावाचं जेयू कंपनीचं ह्युमिक काही चांगलं ते घेतलं. त्याच्यानंतर दुसरी फवारणी तिथून लगेच 8 दिवसानं, तेव्हा जवळजवळ 35 40 40% फुलावर आला होता, तर त्यावेळेस नेटिव्ह बुरशीनाशक घेतलं आणि त्याच्यासोबत नेम हे भूमी बायोटेकचं जैविक औषध आहे, कीटकनाशक, ते घेतलं आणि एक सागरिका म्हणून घेतलं इफकोचं. ते तीन औषधं. त्याच्यानंतर जर पाहतो म्हटलं तर जवळजवळ तिथून 8-10 दिवसानंतर जवळ 80-90% फुलावर आली होती. तर त्यावेळेस सफायर कंपनीचं बेलोना बुरशीनाशक आहे, ते बुरशीनाशक घेतलं आणि त्याच्यासोबत C90 हे जैविक अळीचं औषध घेतलं आणि एक जैविक पोटॅश येते ते घेतलं फुलाच्या चांगल्या डेव्हलपमेंटसाठी. आणि मला असं वाटते की 100% जेव्हा चलपामध्ये वगैरे रूपांतर झालं होतं त्यावेळेस मागच्या फवारणीमध्ये पुन्हा एकदा शेवटच्या याच्या धुयारी वगैरे खूप पडल्या होत्या, त्याच्यामुळे नुकसान झालं नाही पाहिजे म्हणून पुन्हा एकदा त्याला नेटिव्ह म्हणून बुरशीनाशक घेतलं. पीक हे आलटून पालटून, बरेचदा काय होते एकाच एक बुरशीनाशक आपण कंपल्सरी फवारतो, तसं न करता आलटून पालटून पहिले हलकं थोडं, मग त्याच्यापेक्षा थोडं महाग, त्याच्यापेक्षा थोडं महाग, असं करत करत गेलो. आज 32-35 दिवसाच्या काळात, 40 दिवसाच्या काळात हे माझ्या फवारण्या झाल्या आणि हे सगळं चित्र तुम्हाला इथं दिसते आहे. मी जे सुरुवातीपासून सूक्ष्म नियोजन केलं त्याच्यामुळेच हे चित्र इथं दिसलं आहे, दिसत आहे. आणि राहिला तर पाण्याचं नियोजन, तर पाण्याच्या नियोजनामध्ये शेवऱ्यावर तूर सुटते तेव्हा खत दिलं, तेव्हा एक पाणी दिलं, ते तुम्हाला सांगितलंच आहे. आणि दुसरं पाणी जेव्हा 20% फुलावर राहिला होता त्यावेळेस मी इथं पाणी दिलं. खूप पाणी देण्याची पद्धत माझ्या अनुभवाच्या ह्याच्यातून सांगतो. बरेचदा आपण म्हणतो की फुलावर असताना पाणी देऊ नये, नुकसान होते, परंतु मंडळी प्रत्येकाने आपापल्या जमिनी पाहून पाण्याचं नियोजन करायचं आहे. बरेचदा हलकी जमीन असेल, पीक सोक मारत असेल तर फुल राहू द्या, काही राहू द्या, तुम्ही बिलकुल पाणी द्यायलाच पाहिजे. पाणी जर दिलं नाही तर तो माल गळून पडतो. आणि जर भारी काळीची जमीन असेल आणि पाण्याची आवश्यकता नसेल समजा, तर मग फुलावर पाणी नाही दिलं तरी चालते. अशा पद्धतीनं पाण्याचं नियोजन करणं आहे. आता राहिला धुयारीचा विषय. धुयारीसाठी मी जमिनीतून जे ड्रिंचिंग केलं होतं त्यावेळेस सुमिलचं वांटेज जे की थायफोनेट मिथाईल म्हणून बुरशीनाशक आहे ते, अजून वैदिक विटागोल्ड आणि 19-19 याचं हे असं 2 वेळा मी ड्रिंचिंग केलं. अगोदरपासूनच मी त्या तयारीमध्ये राहिलो आणि त्याच्यामुळं आणि नंतर जे की जेव्हा फुलावर तूर सुटली तेव्हापासून या शेतामध्ये बाबाजी रोज 5 वाजता शेतामध्ये यायचे आणि त्याही शेतामध्ये दोन्ही शेतात सोयाबीनचं जे कुटार होतं, सोयाबीन तर काही जास्त झालं नाही यावर्षी, गेरवाच गेला सोयाबीन, सांगावंसं सुद्धा वाटत नाही, इतकं कमी यावर्षी त्या सोयाबीनचं आलं मला आंतरपिकामध्ये. आता इथून पुढं तर सोयाबीन लावणार पण नाही, पण ते कुटार मात्र सोयाबीनचं कामी आलं तूर वाचवण्यासाठी. तर त्याचा धुपट केला मंडळी. त्या धुपटामुळे काय झालं की जे काही धुयार पडते ना, वरच्या वरती धुयार नष्ट झाली. आणि जे दवबिंदू असतात माझ्या अनुभवाप्रमाणे की दवबिंदू पानं जे आहे ते दवबिंदू म्हणजे दड शोषण करते, तर त्या शोषणासोबत धुयार जे पडते ना ते धुयार सुद्धा शोषण करते आणि बुरशीची लागण होते आणि त्याच्यामुळं मग पिकं आपले सोकाटल्यासारखे होणे, फुलं गळणे, चलप गळणे, काड्या होणे, ह्या सगळा हा धुयारीचा विषय आहे. आणि धुयारी पडताना जमिनीतली ओल एकदम कमी करून टाकते, म्हणजे ज्या जमिनीत ओल आहे तिथं तेवढा मार नाही बसत 10-20%, जिथं ओल नाही तिथं खूप मार बसतो. म्हणून या छोट्या छोट्या गोष्टीकडं जर आपण लक्ष दिलं आणि जर व्यवस्थितपणे त्याचं काळजीपूर्वक नियोजन केलं तर दुर्लक्षित झालेलं हे जे पीक आहे याच्यावर जर आपण लक्ष दिलं तर नक्कीच आपल्याला चार पैसे हे तूर देऊन जाऊ शकते. आणि याच्यानंतर याचं कुटार जे आहे, म्हणजे चण्यापेक्षा म्हणा किंवा सोयाबीनपेक्षा तुरीचं कुटार सुद्धा खूप महागाचं जाते. म्हणून खूप फवारे मारले बा किंवा खूप मारा लागते बा असं न करता आपण त्या पिकाचं जर नियोजन व्यवस्थित करत राहिलं तर मजा की नाही. जी काही टेक्नॉलॉजी आलेली आहे, जुना काळ वेगळा होता सर, त्यावेळेस एवढा टेक्नॉलॉजी नव्हत्या, परंतु आता जे टेक्नॉलॉजी आलेल्या आहे ना, ह्या टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण तुरीचं कमीत कमी मी तरी म्हणतो की 8 ते 10 क्विंटल उत्पादन आपण घेऊ शकतो. माझं जे गावाजवळचं शेत आहे, कारण मला नवीन नवीन प्रयोग करण्यामध्ये खूपच म्हणजे आवड आहे लहानपणापासून, पण थोडंफार करतो, जास्त करत नाही. कारण कधी कधी काय होते की प्रयोग करताना आपला घाटा पण होऊन जाते. आणि मी करायचं असलं तर प्रयोग मी स्वतः करतो, म्हणजे डुबलो तर मी डुबलो, पण माझ्या शेतकऱ्यांना मी डुबू देत नाही. म्हणून मी नवीन हे जे अंकुरची एक 13-7 जे व्हेरायटी आहे पकडून आलो, आमचे महेश ठाकरे साहेब आहे अंकुरचे जिल्हा मार्केटिंग ऑफिसर, तर त्यांनी मला 2 किलो बियाणं दिलं माझ्या रिक्वेस्टवरून आणि ते मी माझ्या शेतामध्ये गावाजवळ जे खारी आहे तिथं लावलेलं आहे. तर त्या शेतामध्ये आता जवळजवळ याला 5-7 दिवस झाले आमची कापणी झाली. तर आणि हे कापणी व्हायला समजा चारूची अजून 1 महिना लागते, म्हणजे 1 महिना अगोदर सरासरी हे तूर येते. आणि हे तूर आपली असं समजून चला की कुठं नाही कुठं शेतकरी बांधवांसाठी कोरडवाहू शेतीसाठी वरदान आहे. जसं कोरडवाहूचा हलका भाग राहतो, हलकी जमीन राहतो, तिथं हे तूर लवकर येऊन जाते. तर हे तूर तिथे 1 एकरमध्ये लागवड आहे, तिथे हेच अंतर आहे, सेम डेव्हलपमेंट व्यवस्था आहे. उलट हिच्यावर 3 फवारे कमी झाले, म्हणजे मला वाटतं 2 कमी झाले, 3च फवारणी त्याचं काम आटोपलं आणि लवकर आले. नंतर ही मंडळी ही आहे सावी 111 नावाची व्हेरायटी. हे सुद्धा माझ्या आता 31 वर्ष या क्षेत्रामध्ये आहे, जिकडे तिकडे ओळखी पाळखी झालेले आहे, मित्रमंडळी आहे. तर एका मित्रांनी मला हे 150-200 ग्रॅम बियाणं दिलं आणि त्यांनी सांगितलं की प्रफुल्ल तू हे तुझ्या शेतात लावून बघ कसं येते ते पहा. तर त्याच शेतामध्ये गावाजवळच्या खारीमध्ये 2 तास या कॅनलकडून असे 2 तास ते सेंटरमध्ये असे लावलेले आहे. तर ह्या तुरीचं वैशिष्ट्य जर पाहतो म्हटलं मंडळी, तर हे बघा इथं शेंड्यापर्यंत ह्या तुरीला माल लागलेला आहे. म्हणजे वाणाचं सुद्धा महत्वाचं असते. शुद्ध बीजापोटी फळ रसाळ गोमटी जे संतांनी सांगून गेले. तर हिचं एक मला वैशिष्ट्य वाटलं की ही व्हेरायटी एवढ्या धुयारीमध्ये बळी पडली नाही. आणि याच्यात जर दाण्याची संख्या पाहतो म्हटलं तर 4 5 4 5 सर्रास आहे. 5चं प्रमाण तर 40-50% आहे, 4चं प्रमाण भरपूर, कुठंतरी 10% सुद्धा 6 दाण्याच्या शेंगा आणि 1-2% 7 दाण्याच्या सुद्धा शेंगा आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे धुयारीला अजिबात याला मार बसला नाही. एकच फुटवा आहे त्या झाडाचा, झाडाचं बुड खूप मोठं आहे, जसं इथं बुड आहे तसे तिथे पण बुड आहे. तर ह्या एका फांदीला बघा एवढा मोठा माल लागलेला आहे, गळ झाली नाही. अशी ही एक आगळी वेगळी व्हेरायटी आहे. आणि फक्त ही व्हेरायटी मला असं वाटते कोरडवाहूच्या ही सावी 111 म्हणून त्यांनी सांगितलं. फक्त त्यांनी हेही सांगितलं होतं मला की हे फक्त तुम्हीच लावा, पहा कशी आहे तर मी पाहायला येतो, परंतु आपल्या पोटात काही पचत नाही आणि जे चांगली गोष्ट आहे ते सांगत राहा तुम्ही, म्हणून मी हे सांगितलं. आता राहिला विषय ही लागवड करण्याचा, तर मला असं वाटतंय ज्या शेतकऱ्यांच्या एकदम काळी जमीन असेल, भारी जमीन असेल, कठाणी जमीन ज्याला म्हणतो, तिथं तुम्ही कोरडवामध्ये लावू शकता, कारण ह्या जातीपेक्षा 10-15 दिवस लेट आहे. आणि फक्त आता याला समजून चला की 10-12 दिवसाचा वेळ आहे अजून पक्व होण्यासाठी, आणि काढायला तर याच्या बरोबरीनच येतील. तर पण पाणी जर असेल तर पाणी असेल त्या ठिकाणी मात्र हमखास सावी 111 ही व्हेरायटी जर आपण लावली तर नक्कीच दीडीनं उत्पादन म्हणायला हरकत नाही. कारण आता मी याचं ह्या 2 तासाचं उत्पादन वेगळं काढणारच आहे आणि दुसरी जी व्हेरायटी तिथं पालमूरची 100 नंबर 2 एकरात त्याच्या सेंटरमध्ये ही आहे, तिचे 2 तासाचं वेगळं वेगळं काढणार आहे. आणि त्या तासाची जेवढी लांबी आहे तर त्या लांबीची ह्या जातीची सुद्धा लांबी काढून त्या म्हणजे आपल्याला मग कोणती व्हेरायटी किती उत्पादन देते आणि कोणती लावायला पाहिजे. तर मंडळी, पुन्हा एकदा आपणा सर्वांचे मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आणि जे तुम्ही लोकांनी इतकं प्रेम दाखवलं, एका फोनवर एका मॅसेजवर तुम्ही सगळेजण या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी पुन्हा एकदा म्हणजे तुमचं खरंच म्हणजे कौतुक करावं तेवढं कमी आहे. कारण 20 वर्ष मी सुद्धा कंपनीत काम केलं आणि त्यावेळेस सुद्धा एवढी भीती राहायची, साहेब लोक येऊन जायचे आणि लोक 10-12च राहायचे. मग पोरं आले, अरे पोरं गाड्या कुठे आहे आपल्या, किती लोक आहे, कुठं आहे, काय आहे, पहा कुठपर्यंत आहे, काय आहे, असं करायला लागे, एवढं प्रेशर राहायचं. पण इथं कार्यक्रम घेताना मला एवढा आत्मविश्वास होता की भाऊजीने आणि मंगेशनी फोन केला आणि मी सुद्धा फोन केला आणि माझे व्हिडिओ हे ते चालूच राहायचे निमंत्रण देण्याचे. आणि मला एक आत्मविश्वास होता की कुठे नाही कुठे तरी लोक हे शेतकरी बांधव हे येतील आणि हे तुम्हा सगळ्यांचं माझ्यावरचं प्रेम आहे. ते जे 13-7 आणि लवकर निघालेली तिचा खोडवा घेणार आहे. पण ह्या ज्या 2 जाती आहे म्हणजे इकडे जे 5 एकर आहे याचं नाही घेतलं तर फायदा होते. मी आजही सांगतो, मगाशी जे सांगितलं टेक्नॉलॉजी इतकी पुढे गेलेली आहे. जसं नॅनो युरिया नॅनो DAPचे 2 फवारे मारून द्यायचे, रपारप फुटवे येऊन जाते, सोबत सागरिका आहे. त्याच्यानंतर जमिनीत खत फेकून द्यायचं, पाणी देऊन द्यायचं, 2च पाणी द्यायला लागते आपल्याला. आणि 2.5 ते 3 महिन्यात, 2.5 ते 3 महिन्यात खोडवा येतो. परंतु जसं आपण बघा सुरुवातीला कापायचो आणि कापल्यानंतर शेंगा लागायच्या, तर 3 दाण्यापैकी 4 दाण्यापैकी 1-2 दाणे कीटक राहायचे, तर ते कीटक राहू शकते. पण त्याच्यासाठी जसं न्यूरालुआन अधिक इमामॅक्टिन, जसं वाराझेड औषध आहे, त्याच्यानंतर इंडोक्साकार्ब अधिक न्यूरालुआन प्लेथोरा, असे जर आपण औषध मारले तर नक्कीच तुम्ही चांगल्या प्रतीची तूर उत्पादन घेऊ शकता. परंतु याच्यात एक पण असा आहे, जर तुम्ही त्या शेतामध्ये पुढच्या वर्षी कापूस घेत असेल किंवा दुसरं पीक घेत असेल तरच त्याचा खोडवा घ्या. आता मी यावर्षी घेणार होतो 6 एकरमध्ये 60 क्विंटल तुरी आणि खोडवा घेतो म्हणलं तर मी सांगतो ना 25 ते 30 क्विंटल तुरी आपल्याला होते. पण पुढच्या वर्षी जेव्हा मी तूर लावीन त्यावेळेस हे 6 एकरात 60 क्विंटल नाही 30 क्विंटल झाली तरी खूप झाले.
एकच एक पीक घेतल्यामुळं जमिनीमध्ये जे मुळं राहते, जे बुरशी राहते ना, खोडवा घेतल्यावर पुन्हा जास्त प्रमाणामध्ये बुरशी राहते आणि ते मग एकच एक पीक घेतल्यामुळे एकाच प्रकारचे अन्नद्रव्य झाडे जास्त ओढते आणि उत्पादन येत नाही. तूर एक चांगली नफ्याची शेती दिसत आहे. म्हणून काय करणार आहे की तूर पूर्ण सवंगल्यानंतर खुटले काढून घ्यायचे, याच्यामध्ये गहू फेकून द्यायचा आणि गहूचं उत्पादन होणार नाहीच कारण लेट जातील, परंतु त्याला पंजीनं म्हणजे 1-1.25 महिन्याचा गहू झाला, 1.5 महिन्याचा, की त्याला पंजीनं पुन्हा आतमध्ये दाबून द्यायचं किंवा रोटावेटर मारायचं, जसं ॲडजस्ट होईल तसं. म्हणजे पिकाची फेरपालट झाल्यानंतर पुढच्या वर्षी पुन्हा 6 एकरात 7 क्विंटल, म्हणजे अशा पद्धतीने शेती करण्याची.